नमस्कार, Kitchen seven zero five मराठीमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज मी तिळाचे लाडू करणार आहे. दोन वाटी तीळ आहे, हे छोट्या वाटीनी दीड वाटी गूळ आहे, एक अर्धी वाटी शेंगदाणे, विलायची पावडर आणि दोन चमचे तूप आहे. सर्वात आधी दाणे भाजून घेऊया. थोडं मीडियम गॅसमध्ये लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचे. हे बघा, भाजून घेतले. असे याची साल निघेपर्यंत भाजून घ्यायचे. काढून घेते. हे बघा, तीळ भाजून घेते. तीळ तीळ उडतपर्यंत भाजून घ्यायची मीडियम गॅसमध्ये. हे बघा, तीळ आता भाजून झाली. तीन चार मिनिट भाजून घेतली. बघा, अशी चांगली फुगेपर्यंत भाजून घ्यायची. हे बघा, आता पाक करून घेते. एक चमचा तूप घातलं, गूळ घालते. दीड वाटी घेतली आहे मी. थोडं पाणी घालते. बघा, अगदी थोडं पाणी घालते. हे बघा, गॅस लहान ठेवायचा, कमी गॅसमध्ये पाक येऊ द्यायचा. तो आता तीळ थंडी होईपर्यंत पाक होऊन जाते. माझं चॅनल प्रथमच बघत असाल, चॅनलला सबस्क्राईब, बाजूला बेल आयकॉनला क्लिक करा. त्यामुळे काय होईल, माझी नवीन नवीन रेसिपी तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे बघा, अगदी जाडसर थोडे वाटून घेते, पीठ नाही करायचं. हे बघा, थोडे जाडसरच वाटून घेतले. थांबून थांबून एक दोन वेळा फिरवून घ्यायचं, जास्त नाही. हे बघा, हे बघा, पाक झाला का तर बघते. थोडं याच्यामध्ये घाल, पाण्यामध्ये घालून असं हलवतच राहायचं, नाहीतर पाक जळायची शक्यता असते. हे बघा, अशी गोळी जमते का तर बघायचं. हे बघ, गोळी जमली गोळी याची, अशी गोळी जमली पाहिजे. हे बघा, आवाज येते. झाला आहे तर पाक आपला. गॅस लहानच ठेवायचा. हे बघा, विलायची पावडर घालते यामध्ये, थोडं तूप घालते, एक चमचा आणखी. तुपामुळे लाडू खायला टेस्टी लागते आणि मह मऊसूत जास्त कडक पडत नाही लाडू हे. हे बघा, तीळ घालते, अख्ख्या तिळाचे लाडू.
मिक्स करून घेते. हे बघा, शेंगदाणे पण घालते यामध्ये. चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. कमी गॅस ठेवायचा, गॅस एक बंद नाही करायचा, कारण हे घट्ट लवकर येते. असं चांगलं मिक्स करून घ्यायचं. ताटाला तूप लावून ठेवून दिलं आहे. बघा, हे बघा, आता हे ताटामध्ये काढून घेतलं. आता हे भरभर करावं लागते लाडू याचे. थोडं पाण्याचा हात घेऊन, पाण्याचा हात घ्यायचा, असं बांधून घ्यायचे. तुम्हाला जो साईज पाहिजे तो साईज. मदतीला कोणी असलं तर भरभर होते. हे बघा, ताटामध्येच असं थोडं थोडं वेगवेगळं करून घ्यायचं, लवकर होते. हे बघा, हे गरम पाणी आहे. गरम पाण्यामध्ये असं ठेवून द्यायचं, म्हणजे लवकर क कडक जमत होत नाही, छान होते लाडू. हे बघा, असे बांधून बांधून ठेवून देते. हे बघा, असं थोडंसं पाण्याचा हात घ्यायचा, नाहीतर काय चटके लागते, गरम असते ना. हे बघा, सगळे करून करून ठेवून देते. हे बघा, शेवटच्या क्षणापर्यंत असं नरमच राहते. थोडंसं गरम पाणी ठेवून द्यायचं, त्याच्यावरती ताट ठेवून द्यायचं, लवकर होते. एकटं असलं तर थोडं थोडंच करायचं. हे बघा, गरम करायची गरज पडली नाही, थोडं खालून गरम पाणी ठेवलं की होऊन जाते. हे बघा, खूप छान झाले. ह्या वाटीने दोन वाटी तिळ आणि अर्धी वाटी शेंगदाणे, दीड वाटी गूळ घेतला. परफेक्ट प्रमाण झालं. तुम्हाला जास्त गोड पाहिजे असेल तर तुम्ही गोडचं प्रमाण वाढवू शकता. हे बघा, तोडून दाखवते तुम्हाला, अगदी मऊ आहे. हे बघा, अशा पद्धतीने करून बघा, खाऊन बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा. मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद. भेटू पुढच्या रेसिपीला, तोपर्यंत नमस्कार.